राम राम मंडळी, हिंद केसरी हिंद केसरी हिंद केसरी. आज कदमवाडी इथं हिंद केसरी मैदान पार पडला आणि या हिंद केसरीचा मानाचा तुरा ज्या बैलजोडीनं आपल्या नावावर केला ती बैलजोडी म्हणजे वडकीकरांचा sonya आणि जरेकरांचा pakharya. लगा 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 तुम्हाला सांगतो, असली जबराट गाडी पळाली की नाही, एक नंबर गाडी पळाली. म्हणजे चांगली चांगली मातबर बैल फायनल असताना देखील या जोडीनं म्हणजे sonya आणि पाखऱ्यानं असला जबराट पळ दाखवत आज प्रथम क्रमांकाचा मान आणि हिंद केसरीचा मान स्वतःच्या नावावर केला. काय सांगू, मनापासून अभिनंदन sonya आणि पाखऱ्याचं, मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. खऱ्या अर्थानं आपण जे कालपासून प्रिडिक्शन केलेलं की अंदाज बांधला होता की आज कोण जिंकल आणि ह्या मैदानाचा गुलाल घेईल, असं काहीही झालं नाही. सगळे अंदाज आज फेल गेले आणि या मैदानाला, कदमवाडीच्या मैदानाला दोन नवीन चेहरे, खऱ्या अर्थानं नवीन नाहीत हे बैलगाडी क्षेत्रातले चांगली मातबर बैलच आहे ती, पण हिंद केसरीचा मान मिळून आज या जोडीनं खरंच कमाल केली, कमाल केली. याच मैदानामध्ये चांगली चांगली मातबर मंडळी फायनल होती, म्हणजे रायफल एक्क्याऐंशी के असेल, घरनिकीचा राजा असेल, कॉकटेल असेल, अशी चांगली चांगली मातबर बैल असताना देखील या जोडीनं आपली चमक दाखवत पहिला क्रमांक पटकावला. म्हणजे गटाला बंदी गाडी सुट्टी सुटलेली, सेमीला पण सुट्टाच निकाल घेत ती फायनलला पात्र झाली होती आणि फायनलला पण एवढ्या मातबर मंडळी सुद्धा सुट्टा निकाल घेतलाय, सुट्टा लगा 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 अंगावर काटा आणला. म्हणजे आता कळत नव्हतं गाडी कडन लागलेली घरनिकीच्या राजाची कॉकटेलची, असं वाटत होतं कडन लागले असली तरी पण ती गाडी एक नंबर करेल, कारण मागच्या सलग पाच मैदान घरनिकीचा राजा एक नंबर करत होता आणि कॉकटेलला पण मागच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता, त्यामुळे शंभर टक्के या गाडीला नक्कीच गॅस लागला आणि ही गाडी एक नंबर केला असं वाटलं होतं, पण सगळे अंदाज फेल झाले. खऱ्या अर्थानं bakasur असेल, sarja असेल, अर्जुन असेल, पिस्टन बावीस अकरा या गाड्या सेमीलाच बाहेर पडलेल्या, त्यामुळं आता लढत कुठ लढत वेगळीच रंगणार होती असं वाटत होतं, कारण जर का फायनलला ह्या जोड्या असत्या तर वेगळी लढत झाली असती. पण ह्या गाड्या गाड्यांकडनं आज समाधानात म्हणजे पळ भेटला नाही सेमीला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे आपली हार पत्करावी खऱ्या अर्थानं. sarja bakasur असेल आज चांगला पळ सेमीमध्ये लागलाच नाही, तेवढी ताकद लागलीच नाही, त्यामुळे त्या गाड्या सेमीमधून फायनलला पात्र झाल्या नाहीत. खऱ्या अर्थानं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं सोन्याने पाखऱ्याचं पुन्हा एकदा, आणि त्यासोबतच जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं, ज्यामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह म्हणून ओळखला जाणारा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत तो वादळ, जे आज याच मैदानातील द्वितीय क्रमांकाची मारकरी ठरले आणि तिसऱ्या क्रमांकावर कबाल आणि जी वजीर ही जोडी राहिली, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. त्यासोबत जेवढे पण बाकी गाड्या गुलालात राहिल्या, म्हणजे खास करून आकर्षण ज्यांनी आपलं लक्ष वेधून घेतलं अशी जी जोडी होती ती म्हणजे मुरुमकरांचा सुंदर आणि भुंगा ही जोडी जबराट गाडी पळाली. म्हणजे भुंगा म्हणजे बिंजोडचा बेताज बादशाह, mathur नंतर त्याचंच नाव घेतलं जातं, तो भुंगा ह्या तीन फेऱ्याच्या शर्यतीत सुद्धा तेवढ्याच ताकदीनं पळाला आणि फायनलच्या गुलालाचा मान नक्कीच मिळवला त्यानं, फक्त एवढंच की पहिल्या तीनमध्ये येऊ शकला नाही. त्यानंतर घरनिकीचा राजा असेल, कॉकटेल असेल, यांना सहाव्या नंबरवर समाधान मानावं लागलं. नखरे आणि पक्ष असेल, sonya वायर असेल, फौजी असेल, निशान असेल, तेजा नाईन वन सिक्स वजीर, अशी चांगली चांगली मातबर बैल होती, त्यांनी फायनलचा गुलाल घेतला. त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. सत्तर गटामध्ये पळालेल्या सगळ्या बैलजोड्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण एवढ्या मोठ्या मैदानामध्ये ताकदीनं जाऊन सहभाग दाखवणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे, कारण फक्त मातबर बैलच पळाली तर त्या मैदानाला कधीच रंगत येणार नाही. काय बरोबर ना तुमचं मत आहे? हरकत नाही मित्रांनो, पण एकंदरीत मैदान जबरदस्त झालं. sarja असेल, bakasur प्रेमी असेल, नक्कीच नाराज असणार आहेत. म्हणजे मला स्वतःला वाईट वाटतं की आज सर्जानं गुलाल घ्यावा किंवा बकासूरनं गुलाल घ्यावा असं वाटत असताना देखील निकाल त्यांच्या पक्ष बाजून लागला नाही आणि सेमीतनं त्यांना फायनल गाठता आला नाही. कारण असं म्हटलं जातं की हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं. फक्त आणि फक्त संयम पाहिजे आणि तोच संयम आज वडकीकरांचा sonya आणि जरेकरांचा pakharya नं दाखवला आणि आज प्रथम क्रमांक हिंद केसरीचा मान मिळवला. मनापासून अभिनंदन त्यांचं. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.